राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण कुंभकर्णाच्या झोपेत, पर्याय मार्गांवर मोठे खड्डे, अपघात होण्याची शक्यता. विसरवाडी पर्यायी महामार्गावर मोठे खड्डे पडले आहेत. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे याकडे अक्षम्य दुर्लक्ष आहे. सविस्तर वृत्त असे की पहिल्या रिमझिम पावसात महामार्गाच्या पर्याय मार्गावर चिखल व खड्ड्यांमुळे नाल्याच्या स्वरूपात पाणी आलं आहे. विसरवाडी येथील मुख्य बोगद्यात भराव न केल्याने मोठ्या प्रमाणात तेथे पाणी साचून ये जा करणाऱ्या नागरिकांना व वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी वेळेवर उपाययोजना करणे गरजेचे आहे. महामार्गाच्या पर्यायी मार्गावर ठिकठिकाणी असलेल्या खड्ड्यात पाणी साचल्यामुळे अंदाज येत नसल्याने अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. या पर्यायी महामार्गावर ये जा करताना वाहनधारकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. तसेच पादचाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. म्हणून वेळेवर उपाययोजना करून खड्डे लवकरात लवकर भरावे अशी मागणी नागरिक व वाहनधारकांकडून करण्यात येत आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.
जय महाराष्ट्र. मी कल्पित शरद नाईक, शिवसेना तालुका प्रमुख. विसरवाडी जवळ असलेला पर्यायी मार्ग नॅशनल हायवे सहा नंबर, इथून तर इतकी या रस्त्याची दुरवस्था आहे. ठेकेदारांनी याच्यावर खूप दुर्लक्ष केलं आहे. आज पर्यायी रस्ता इकडनं अ, सिव्हिल हॉस्पिटल आहे तिथं जाण्यासाठी वापरला जातो. या बाजूला खड्डे खोदलेले आहेत, ते सुद्धा ठेकेदारांनी पूर्ण काम केलेले नसून भर पावसाळ्याच्या जर ते काम पूर्ण नाही झालं तर शिवसेनेमार्फत आंदोलन करण्यात येईल.